नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and Spicesमध्ये. आज मी कोथिंबीरचे muthkule करणार आहे. तर इथे मी बाजारातून आणलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर खूप महाग आहे, पण काय कोथिंबीरचे muthkule खायचे होते सगळ्यांना, म्हणून म्हटलं चला महाग तर महाग करून टाकू. तर मी तुमच्यासोबत मग कोथिंबीरचे muthkule share करत आहे. इथे मी कोथिंबीर पूर्ण मस्त धुवून घेतली आणि मग त्याच्यानंतर कापायला घेतलेली आहे. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने कोथिंबीर कापलेली आहे. तर इथे मी आता घेतले 5-6 लसणाच्या पाकळ्या, 5-6 मिरच्या आणि यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे. ते आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आता यात मी गव्हाचं पीठ घेतलं, चिरलेल्या कोथिंबीरमध्ये डाळीचं पीठ घेतलं, चणा डाळ पीठ आणि थोडंसं बाजरीचं पीठ घेते. तिघं पीठं मिक्स करून त्यामध्ये आपण जो मसाला वाटला आहे, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं, ते मी टाकून घेणार आहे यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरता. हे मीठ आहे, चवीपुरता मीठ टाकून घेतलं. जो मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेणार आहे, कारण की ते जो मिरची वगैरे लागलेलं आहे ते पाण्याने आपलं पीठ मळून घ्यायचं. अगोदर पूर्ण मिक्स करून घेतलं, कारण की कोथिंबीरीला पण पाणी असतं, तर पाण्याचा अंदाज आपल्याला मग कळून जातो. थोडं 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 पाणी आपल्याला जसं लागेल तसं टाकून घ्यायचं यामध्ये आणि पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण मळायचं नाही पीठ, थोडंसं सैल ठेवायचं मुटकुळ्यांचं. अशा पद्धतीने पीठ मळून घेते मी. आज खूप पाऊस चालू आहे बाहेर, तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल. हे बघा, अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे हे पीठ मी. आता आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल टाकायचं. आता मी 1-2 आणि अजून थोडंसं टाकून घेईल, कारण की याला जास्त तेल लागत नाही. ते 2-2.5 चमचे तेल टाकलेलं आहे मी फक्त. ह्यामध्ये आता आपण muthkule, तेल गरम झालं, मंद गॅसवर muthkule करून घेणार आहे. हे बघा, ह्या अशा पद्धतीने muthkule करून घ्यायचे. थोडं एक अशा पद्धतीचं सैल पीठ मळायचं. हां, असे एक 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 muthkule ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचे घडून घडून. हे बघा, थोडं सैल पीठ ठेवलं ना तसे निब्बर नाही लागत, वरून छान क्रिस्पी लागतात आणि आतमध्ये मऊसूत छान लागतात, मस्त लागतात. माझ्या हातचे muthkule सगळ्यांनाच आवडतात, जे पण खातं त्याला माझ्या हातचे muthkule आवडतात. माझ्या मोठ्या मुलाला तर खूप आवडतात. जेव्हाही तो पुण्यावरून येतो तेव्हा muthkule करायला सांगतो मला. याला अजिबात तेल जास्त लागत नाही, तेल एकदम कमी लागतं. ते कोथिंबीरच्या वड्यांना तळावं वगैरे लागतं, तसं याला तळायची गरज नाही पडत. आता मी ह्याच्यात तर ती थोडं तरी 2च चमचे तेल टाकायला पाहिजे होतं, पण म्हटलं चला थोडंसं जास्तच ठेवू. असे एक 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 करून सर्व muthkule आपण लावून घेतलेले आहेत. इथे थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि असं हे करायचं, muthkule वळून घ्यायचे. आता मंद गॅसवर याला 5 ते 7 मिनिटापर्यंत शिजू द्यायचे. झाकण ठेवून द्यायचं वरून. ते आपले muthkule झालेले आहेत. एक बाजूने उलथून दिले होते मी, ते व्हिडिओ मला वाटलं चालूच झालेला आहे की काय, ते चालू करायचं विसरून गेली मी. तर इथे अशा पद्धतीने muthkule झालेले आहेत आपले, बघू शकता तुम्ही. खूप छान लागतात हे, तुम्ही एकदा करून बघा. एकदम क्रिस्पी, अतिशय सुंदर, चवदार, टेस्टी लागतात. लाईट गेली आता आमच्याकडे. हे बघा, दोघं बाजूने आता आपले muthkule शिजलेले आहेत. छान मंद गॅसवरच होऊ द्यायचे ते. तुम्हाला तेल पण दाखवते, अजिबात तेल लागत नाही यांना. हे जे उरलेले तेल आहे ना खालचं, ते असं निथळून येतं त्यांचं, तेल शोषत नाहीत ते muthkule.
थोडा वेळ राहू देऊ आता एक बाजू. बघा काढून घेऊ आता आपण. झालेले आहेत बघा, दोघीकडून बाजू एकदम छान झालेले आहेत तुमचे muthkule. बघा तेल बघा तुम्ही पूर्ण बाजूला निघालेलं आहे, रिलीज झालेलं आहे. हे तेल आपण नितळून घेऊया. तेल मी अर्धा चमचा तेल जास्तच झालं होतं माझ्याकडनं. हे काढून घेऊ आपण आता एका प्लेटमध्ये. हे बघा तेल, त्यांना तेलच लागत नाही अजिबात, तळायची गरज पडत नाही मुटकुळ्यांना. हे बघा muthkule बघू शकता. तर मग कशी वाटली रेसिपी सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.